माण तालुक्यातील दहिवडी विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी सौ वैशाली दादासाहेब सावंत यांची निवड झालेली आहे. या निवडीबद्दल त्यांचा साप्ताहिक माणदेश भूषण व Mandesh Bhushan news news channel यांच्या वतीने संपादक अजित कुंभार यांनी त्यांचा सत्कार केलेला आहे. चेअरमन पदापर्यंत त्यांचा कसा प्रवास झाला हे आता आपण खास त्यांच्याशी गप्पा मारताना जाणून घेणार आहे. अजित कुंभार सत्कार करताना दिसत आहेत सचिव अभिजित जाधव आणि अमोल सावंत.
नमस्कार मॅडम,
नमस्कार.
चेअरमन पदी तुमची निवड झालेली आहे, काय वाटलं तुम्हाला?
खूप आनंद झाला आणि घरच्यांचा किंवा बाहेरच्यांचा सगळ्यांचा प्रतिसाद होता, त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचले आणि खूप आनंद झाला.
मॅडम, तुम्हाला राजकीय वारसा आहे का, सासरी किंवा माहेरी?
माहेरी काय नाही, मी खटाव तालुक्यातील रेवलकरवाडी या गावची आहे, शेतकऱ्याचीच मुलगी आहे, त्याच्यामुळे तिकडं तर काय नाही. वडिलांचे नाव आहे प्रताप विष्णू कदम आणि भावाचे नाव आहे दत्तात्रय प्रताप कदम. त्यामुळे मी शेतकऱ्याचीच मुलगी आहे, तिकडं तर नाही. पण सासरी आल्यानंतर सासरी पण मी शेतकऱ्याचीच आहे. माण तालुका बाजार समितीचे किसन चंद्रुजी सावंत हे माझे दीर आहेत, त्यांना आबा म्हणतात, हे त्याचे
संचालक आहेत,
संचालक आहेत. त्याच्यामुळे इकडं सासरी आहे वारसा आणि सगळ्यांना आवड पण आहे राजकीय. आबा निवडून आले त्यानंतर मी सोसायटीतर्फे इलेक्शनला उभी राहिले आणि निवडून आले. आता मी चेअरमनपदी आहे.
वैशाली सावंत यांचा सत्कार करताना वडील व बंधू. तुम्ही चेअरमन म्हणून कसं काम करणार?
मी एवढ्या मोठ्या सोसायटीची चेअरमन आहे किंवा आम्ही सगळी बॉडी आहे, त्याचा सगळ्यांना जेवढा लाभ घेता येईल शेतकऱ्यांना तेवढा लाभ देईल देण्याचा प्रयत्न करू. कर्मचारी असो किंवा संचालक असो, ही सोसायटी भरपूर मोठी आहे आणि माण तालुक्याची सोसायटी आहे, जेवढा लाभ देता येईल तेवढा देणार आहे.
शेतकऱ्यांच्यासाठी
शेतकऱ्यांच्या विकासासाठी जो फायद्याचा आहे तो त्यांना देणार आहे.
दहिवडीच्या महिला दोन कारभारी आहेत, एका ठिकाणी तुम्ही आहात म्हणजे सोसायटीला तुम्ही चेअरमन आहात आणि नगरपालिकेला सौ नीलम अतुल जाधव त्या तिकडे आहेत आणि दहिवडीच्या इतिहासातील आणि माण तालुक्याच्या इतिहासात पहिल्यांदाच दोघींना महिला म्हणून काम करणार आहात, तुम्हाला काय वाटतं?
दोन्हीकडे पण लेडीजच आहेत, त्याच्यामुळे दोघी पण आम्ही एक साथ चांगलंच काम करू. आणि दोघींचा पण एकाच दिवशी इथं सत्कार झाला, चेअरमनपदी माझी निवड झाली त्या दिवशी त्या पण इथं आल्या होत्या.
दहिवडी विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी सौ वैशाली दादासाहेब सावंत यांची निवड झाल्यानंतर त्यांचा सत्कार दहिवडी नगरपालिकेच्या नगराध्यक्ष सौ नीलम अतुल जाधव यांच्या हस्ते झालेला आपण दृश्य पाहत आहे. सोबत दादासाहेब सावंत, व्हाईस चेअरमन ब्रह्मदेव जाधव, चंद्रभागा रामचंद्र जाधव संचालिका आहेत.
शेतकऱ्यांना तुम्ही काय आव्हान करू शकता?
शेतीसाठी लोन भेटते इथून. जे शेतीसाठी लाभ घेता येईल त्यांनी लोन घ्या आणि शेती व्यवस्थित करा. शेती किंवा जर्शांसाठी लोन भेटतं. एवढंच आव्हान करेन शेतकऱ्यांना.
तर तुम्ही काय महिलांना सांगू शकता?
महिलांना एवढं सांगू शकते की घर सांभाळत सांभाळत त्यांना सोसायटी असो किंवा सरपंचपदी निवड होती, त्यांनी या सगळ्या गोष्टींचा लाभ घ्यावा.
माण तालुक्यातील सर्वात मोठी विकास सोसायटी म्हणून दहिवडीचा नावलौकिक आहे. असा नावलौकिक असलेल्या विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी दुसऱ्यांदा महिला म्हणून वैशाली सावंत यांना चेअरमन पदाचा मान मिळालेला आहे. माणदेश भूषणला त्यांनी धावती मुलाखत दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद आणि त्यांच्या भावी वाटचालीस माणदेश भूषण प्रेक्षकातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.